Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
गुलमोहर रोड नरहरी नगर येथे चक्क नाला बुजवून बांधकाम करण्याचा प्रताप, स्थानिक नागरिक चिंतेत, मनपाचा कारभार चव्हाट्यावर. शहरातील सावेडी उपनगर भागातील गुलमोहर रोड आनंद विद्यालय नरहरी नगर येथे पावसाळ्यात नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागते. आता चक्क या ठिकाणी एका प्लॉट धारकाने प्रतापच केलाय. चक्क नाला बुजवून सिमेंटचे पाईप टाकून त्यावरती बांधकाम सुरू केलं होतं. सदर प्रकरण स्थानिकांच्या लक्षात आल्यास त्यांनी स्थानिक नगरसेवक अजिंक्य बोरकर यांना संपर्क साधला. ते आले असता त्यांनी या प्रकरणाचा भांडाफोड करत सदर काम थांबवले आणि मनपाने बांधकामाला दिलेल्या सर्व परवानग्या रद्द करण्यास सांगितले. विशेष म्हणजे नाला बुजवून मनपाच्या नगर रचनाकार विभागातील अधिकाऱ्यांनी लाखोंचा मलिदा घेऊन एक अनोखा प्रताप केला, हे एकदा पुन्हा समोर आले. या परिसरामध्ये पावसाळ्यात स्थानिक नागरिकांना अनेक त्रासांना सामोरे जावे लागते, त्यामुळे नागरिक चिंतेत आहेत. आता प्रशासन संबंधित अधिकाऱ्यांवर आणि प्लॉट धारकांवर काय कारवाई करणार याकडे आता लक्ष लागले. या घटनेनंतर काय म्हणाले स्थानिक नागरिक आणि नगरसेवक अजिंक्य बोरकर आणि ज्येष्ठ नागरिक बापू जानवे, पाहुयात.
आज आपल्या गुलमोहर रोड येथील आनंदनगर परिसरातील आनंदनगर समोरील जो भाग आहे नरहरीनगर लगतचा रेणुका नगर वगैरे, तर पावसाळ्यामध्ये महानगरपालिका हद्दीतील सागर हॉटेल असेल, सागर हॉटेलपासून नैसर्गिक जो ओढा येतो तो कल्पतरू असेल, कल्पतरूतून नरहरीनगर मार्गे रेणुकानगर मार्गे इथून मंगल हाऊसिंग सोसायटीला जोडणारा हा नैसर्गिक ओढा नाला गेले 60-70 वर्षापासून इथं आहे. ते आज आपण नगर शहरामध्ये बघितलं तर दर पावसाळ्यामध्ये एक पेपरला बातमी असते नरहरीनगर पाण्याखाली. तर आज त्या नरहरीनगरचा प्रश्न इतका गंभीर होत चालला आहे का तो जो मेन पाण्याचा जो प्रवाह वाहणारा जो प्लॉटमधून जातोय, एका खाजगी प्लॉट धारकाला तिथं महानगरपालिकेने बांधकाम परवानगी दिली जिथं नैसर्गिक ओढा असताना, आणि आज तिथं बंद पाईप केले आणि पाईप टाकून तो पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये इतकी मोठी कोंडी होईल का इथले एकही घरी तर नागरिक राहू शकत नाही. आत्ता आज मितीला इथं कमरा इतकं पाणी असतं आणि आता ह्या महानगरपालिकेने प्रशासन काळामध्ये की कशा पद्धतीने परवानगी दिल्या, कशा पद्धतीने पाईप टाकून ओढे नाले बंद केले जातात, हे एकदम शोकांतिका आहे. आणि आज एवढे सगळे वयोवृद्ध लोक, ज्येष्ठ नागरिक हे दरवर्षी गेल्या अनेक वर्षापासून पावसाळ्यामध्ये प्रत्येक घरामध्ये 50-50 हजार ते लाख रुपयाचं आर्थिक नुकसान हे सगळेजण सोसवतात. महानगरपालिकेचे अधिकारी असतील, कोणी विभाग असेल, ज्यांनी कोणी परवानगी दिल्या असतील त्यांचा तीव्र निषेध करतो. आज आम्ही तिथं महानगरपालिकेत संपर्क केला असता त्यांनी बांधकाम परवानगी नाकारल्याबाबतचा आम्हाला कळवलं असून अतिक्रमण विभागाचे सर्व कर्मचारी अधिकारी इथं उपस्थित आहे आणि आज आम्ही जोपर्यंत इथं पाईप काढून हा ओढा पूर्ण मोकळा करत नाही तोपर्यंत आम्ही इथले सर्व महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, कोणी इथून हलणार नाही. ह्या ज्येष्ठ नागरिकांनी गेले अनेक वर्ष ह्या ओढ्या नाल्याचा त्रास सहन करतात आहे आणि आज महानगरपालिका तिथं एसीत बसून तिथं परवानग्या देतात, इथं बंद करा, तिथं बंद करा, एवढे नाले पाईप टाकायची परवानगी कोणाच्या आदेशाने दिली याची चौकशी झाली पाहिजे. याबाबत आम्ही महानगरपालिका आयुक्तांना जाब विचारणार आहे.
तिथून. आणि जोपर्यंत हे पाईप काढत नाही तोपर्यंत आम्ही इथून कुणीही जाणार नाही.
हे 50-60 वर्षापासून हा नैसर्गिक ओढा आहे नरहरीनगरमध्ये. त्यातून सगळं शिलाविहारपासून तर पूर्ण पाणी या ओढ्यातून वाहून जात असतं. पण आता हे अतिक्रमण झाल्यामुळे आणि परवानगी कोणी दिली ह्या बांधकामासाठी हा एक मोठा प्रश्न आहे. आणि आता जर हे बांधकाम जर झालं तर लोकांच्या कमरेइतकं घरात पाणी येतच आहे पहिले, आणि आता कितीपर्यंत येईल याची काही शाश्वती नाही. आणि त्याच्यामुळे लोक आता सध्या टेन्शनमध्ये आहेत. आणि हे ज्येष्ठ नागरिक सगळे महिना झाला आहे सगळीकडे वणवण फिरतात आहेत की बाबा याच्यापासून काहीतरी आम्हाला सुविधा मिळावी.
अनेक वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे. मला जसं मी पाहिलं की इथं फक्की मारून काम चालू आहे, तसंच मी शहर अभियंत्यांना आणि अजिंक्य बोरकरांना फोटो टाकले आणि त्याच्यानंतर सगळ्या लोकांना गोळा करून इथं आणले आणि हे काम पूर्णतः बंद होणे गरजेचे आहे, एवढीच आमची विनंती आहे आयुक्त साहेबांना.
हॅलो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.